मुलं ही देशाचं भविष्य नाहीत तर वर्तमान आहे, हे सांगणारा नेता कोण? Any guess? हो हो, अगदी बरोबर, आपले Chacha Nehru. नमस्कार मंडळी, मी स्मिता. स्वागत आहे तुमचं Smita Rahude All-in-One Marathi चॅनलवर. सुरू करण्यापूर्वी एक छोटासा प्रश्न, तुम्ही लहानपणी सर्वात जास्त कुठला खेळ खेळायचात? कमेंट करून सांगा. पुढील व्हिडिओत तुमचं कमेंट्स मी वाचून दाखवणार आहे. 14 नोव्हेंबर हा दिवस भारतात बालदिन म्हणून साजरा केला जातो, कारण 14 नोव्हेंबर हा दिवस पंडित जवाहरलाल नेहरूंचा जन्मदिवस आहे. नेहरूंचे मुलांवर खूप प्रेम होते. त्यांचा विश्वास होता की आजची मुलेच उद्याचा भारत घडवतील. त्यामुळे मुलांचे शिक्षण, त्यांची जिज्ञासा याला ते खूप महत्त्व द्यायचे. मुलं त्यांना Chacha Nehru म्हणायची, कारण ते अगदी प्रेमळ, हसतमुख आणि मनाने अगदी लहान मुलांसारखे होते. नेहरूंची पार्श्वभूमी अगदी श्रीमंत होती, पण त्यांनी आपलं सर्व जीवन देशासाठी घालवले. स्वातंत्र्य मिळण्यापूर्वी त्यांनी अनेकदा कारावास भोगला, पण तरीही त्यांची देशनिष्ठा कमी झाली नाही. स्वातंत्र्यानंतर ते भारताचे पहिले पंतप्रधान झाले. त्यांनी देशात शाळा, विज्ञान संस्था, शेती यांना नवी दिशा दिली. त्यांचं स्वप्न होतं की भारत हा ज्ञान, विज्ञान आणि मानवी मूल्यांनी भरलेला देश असावा. Nehru Jayanti म्हणजे फक्त आठवण नव्हे, तर मुलांच्या शिक्षण, आनंद आणि स्वप्नांचा उत्सव आहे. आजच्या दिवशी आपण काय करू शकतो? मुलांना प्रेम द्या, त्यांचे ऐका, त्यांना बोलू द्या, त्यांच्या स्वप्नांना प्रोत्साहन द्या. कारण देश बदलायचा असेल तर मुलांना आधार द्यावाच लागेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओत. तोपर्यंत निरोगी राहा, हसत राहा आणि Smita Rahude All-in-One Marathi चॅनलला पाहत राहा.